अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या एकवीस जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त अशी कोणती एक सेवा प्रत्येक स्वामी भक्ताने, प्रत्येक दत्तभक्ताने केली पाहिजे. बघा, गुरुपौर्णिमा अर्थात आपल्या गुरूंचा दिवस असतो आणि गुरूंसाठी आपल्याला सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि ही संधी अर्थात आपल्याला घालवायची नाही आहे आपल्या हातून. तर बघा, गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसाची सेवा कोणत्या कोणत्या कराव्यात यावरचा आपल्या चॅनलवरती डिटेल व्हिडिओ आहे. पण काही जणांना वेळेअभावी, कामाअभावी वेळ नसतो सेवा करायला किंवा वेळ मिळत नाही, तर त्यांनी कोणती सेवा करावी. बघा, अर्थात आपण प्रापंचिक संसारिक माणसं आहोत, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात. त्या अडचणी सुटण्यासाठी, त्या अडचणीतून मार्ग मिळण्यासाठी बऱ्याच दिवसाच्या इच्छा असतात ज्या पूर्ण होत नसतात, मनोकामना असतात पूर्ण होत नसतात. तर तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा एखादी मनोकामना जी खूप दिवसापासून तुमच्या मनात आहे पण ती पूर्ण होत नाही, ती मनोकामना पूर्ण होण्यासाठी येत्या गुरूपौर्णिमेपर्यंत आज जी मी काही सेवा सांगणार आहे ती सेवा तुम्ही रोज केला तर नक्कीच तुमची खूप दिवसापासूनची अडलेली कामे असतील, बऱ्याच दिवसापासूनची एखादी इच्छा अपूर्ण असेल ती जर पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल किंवा आर्थिक समस्या असतील, तुम्ही खूप आर्थिक संकटातून सध्या जात आहे, कितीही कष्ट केलं तरी घरामध्ये त्या कष्टाची चीज होत नाही आहे, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही आहे. म्हणतो ना की महिन्याला पगार तर येतो पण तो तितकाच येतो, म्हणजे घराची प्रगतीच होत नाही. दहा हजार तर दहा हजार आलेला पगार सगळा असा खर्च होऊन जातो, एक म्हणजे घरामध्ये प्रगती होत नाही आहे किंवा आलेल्या जे काही कष्ट करतो त्या कष्टाची चीज होत नसेल, वारंवार आहे तिथंच आपलं घर स्थिर राहिलेलं आहे किंवा घराची उत्तरोत्तर प्रगती होत नसेल, तर तुम्ही ही सेवा जी आहे ती नक्की करून बघा. नक्कीच तुमच्या घराची जी आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारेल, तुमच्या आयुष्यामध्ये राजयोग येईल आणि अगदी सुंदर सुखी समाधानी तुमचं आयुष्य होईल. जे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अपेक्षा केलेली आहे की माझ्या आयुष्यामध्ये हे घडावं ते घडावं किंवा ही गोष्ट मला मिळावी, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. गुरूंचा, दत्तगुरूंचा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तर ही सेवा कोणती? बघा, ही सेवा जी आहे ती गुरुचरित्रामधील एक अध्याय आहे. बघा, गुरुचरित्र पारायण करणं प्रत्येकाच्याच भाग्यात असतं असं नाही, खरा भाग्यवान तोच असतो ज्याला गुरुचरित्र पारायण करायला मिळतं. आणि गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्याय आपल्याला काही ना काही देऊन जात असतो. प्रत्येक अध्यायाचं वेगळं असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर चौ चौदावा अध्याय असेल, अठरावा अध्याय असेल, प्रत्येक अध्यायाचं महत्त्व असतं. पण त्याच अध्यायांपैकी एक अध्याय असा आहे जो खूप प्रभावी अध्याय आहे आणि तो अध्याय जर आपण रोज आणि त्या अध्यायाचं जर आपण रोज पठण केला, तुम्ही रोज पठण केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये राजयोग येईल, यात काही शंका नाही. तर आता त्या अध्यायामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, प्रत्येक अध्यायामध्ये एक कथा सांगितलेली आहे, एक वेगळं महत्त्व आहे. तर गुरुचरित्रामधील या अध्यायामध्ये एक कथा सांगितलेली आहे, ती कथा मी थो थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते. बघा, एक धोबी असतो आणि तो धोबी जो आहे तो रोज नदीवरती धुणं धुण्यासाठी जात असतो. म्हणजे त्याचं कामच असतं की कपडे कपड्याचं गाठोडं घ्यायचं, नदीवरती जायचं, धुणं धुवायचं, हे त्याचं नित्यकर्म असतं. तो धोबी असतो, तर रोज तो न चुकता नदीवरती जात असतो धुणं धुण्यासाठी. आणि तो ज्यावेळी धुणं धुण्यासाठी नदीवरती जात असतो त्यावेळी दत्त महाराज देखील तिथे नदीवरती स्नान करण्यासाठी येत असतात. आणि ज्यावेळी दत्त महाराज स्नान करण्यासाठी येतात तर तो न तो तो जो धोबी असतो न कोणतीही मनात अपेक्षा ठेवता निस्वार्थी मनाने ज्या क्षणी दत्त महाराज त्याला दिसतील त्या क्षणी तो मनापासून दत्त महाराजांना नमस्कार करत असतो. न को कोणतीच मनात अपेक्षा ठेवत नाही किंवा मला हे मिळावं ते मिळावं अशी कोणतीच अपेक्षा न ठेवता दत्त महाराज ज्या क्षणी त्याला दिसतील नदीच्या काठावरती त्यावेळी तो पहिल्यांदा त्यांना दिसल्या दिसल्या नमस्कार करत असतो. तर असं रोज घडत असतं. रोज तो धोबी नदीवरती धुणं धुण्यासाठी जातो, रोज दत्त महाराज तिथे स्नान करण्यासाठी येत असतात आणि रोज तो महाराजा दत्त महाराजांना नमस्कार करत असतो. तर असं सत रोज घडत असतं. तर बघा, एक दिवस काय होतं की दत्त महाराज त्याला म्हणतात की तुझं तुझी जी काही भक्ती आहे, भोळीबाबळी भक्ती आहे, निस्वार्थी भक्ती आहे, ती माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि तुझा नमस्कार, तू जो न रोजच्या रोज मला नमस्कार करतोस, मनापासून कोणतीही अपेक्षा न ठेवता, कोणतंही मनात पाप न ठेवता मला नमस्कार करतोस, तो नमस्कार जो आहे तो माझ्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि तुला जे तुझ्या मनात जे काही आहे, तुला जे काही हवं आहे ते तू मागू शकतोस. आजपर्यंत तू माझी जी भक्ती केलीस, मला नमस्कार केलास, त्याचं फळ तुला मी देणार आहे. तू तुला जे पाहिजे ते तू मागू शकतोस आणि तुझ आजपर्यंत तुझं जे कष्ट होतं, दुःख होतं, दरिद्री होती, गरिबी होती, ते सगळं तुझं संपलेलं आहे आणि तू तुला जे काही हवं आहे ते तू मागू शकतोस, माग, तुला काय मागायचं आहे. तर असं दत्त महाराज त्याला आशीर्वाद देतात, त्याला वर देतात. तर तो धोबी जो असतो तो महाराजांच्याकडे काहीही मागत नाही. तो आणि त्यावेळी ज्यावेळी दत्त महाराज असं त्याला म्हणतात त्यावेळी तो त्यांना काही मागत नाही, उलट मनापासून आणखी मनापासून तो नमस्कार करतो. दत्त महाराजांच्याबद्दलची जी भक्ती आहे ती त्याच्या मनातली आणखीन वाढत जाते. तर असं हे झाल्यानंतर काही थोड्या दिवसांनी परत दत्त महाराज म्हणजे एक दिवस असं होतं की दत्त महाराज नदीवरती गेलेले असतात स्नान करण्यासाठी आणि धोबी पण तिथे असतो. तर असं होतं की त्या नदीतून एक होडी येत असते, एक नाव येत असते आणि त्या होडीमध्ये राजाराणी बसलेल्या असतात आणि त्या राजाराणीच्या अंगावरती वस म्हणजे उंची वस्त्र असतात, दागदागिने, अलंकार, अगदी नाव अशी फुलांनी सजवलेली असते, अगदी सुंदर सुशोभित नाव केलेली असते. ते राजाराणीसुद्धा दिसायला खूप सुंदर आणि अगदी असे त्यांच्या अंगावरती भरगच्च दागिने, असं सगळं ऐश्वर त्यांच्या अंगावरती दिसू दिसत होतं, त्यांचं सुख दिसत होतं. तर ते त्या धोब्याला दिसतं तर तो धोबी असा मनातल्या मनात विचार करतो की वा, काय ह्यांची ह्यांचं आयुष्य किती छान आहे, यांच्या आयुष्यामध्ये कोणतंच दुःख नाही आहे, गरिबी नाही आहे, दरिद्री नाही आहे, सगळं सुख सुख यांना उपभोगायला मिळतं आहे आणि असं आयुष्य जर आपल्याला जगायला मिळालं तर किती छान होईल, असा विचार तो मनातल्या मनात करत असतो. ना की तो कोणाजवळ बोलून दाखवतो किंवा महाराजांजवळ बोलून दाखवत नाही, फक्त तो हा विचार जो आहे तो मनातल्या मनात करत असतो. पण दत्त महाराज जे आहेत त्याच्या मनातलं ओळखतात. अर्थात ते त्याची ते त्यांच्या जवळचे म्हणजे दत्त महाराजांचा जो जवळचा भक्त झालेला असतो आणि त्याच्या मनातलं जे आहे ते दत्त महाराज ओळखतात आणि महाराज त्याला म्हणतात की धोब्याला, तुझ्या मनात जे आत्ता चाललेलं आहे ते तुला उपभोगायचं आहे का? तर असं दत्त महाराज त्याला त्या धोब्याला म्हणतात की तुला असं राजाराणीसारखं आयुष्य जगायचं आहे का? तर तो म्हणतो, तो असा विचार करतो की बघा मला हे आयुष्य जगायचं आहे, पण या आयुष्यात मला हे आयु म्हणजे हे आयुष्य जगायचं नाही. या आयुष्यामध्ये असं माझं किती आता आयुष्य राहिलेलं आहे किंवा माझं अशी जीवन किती राहिलेलं आहे, निम्मं गेलं आणि निम्मं राहिलं, पण असं आयुष्य जर मला पुढच्या जन्मात जगायला मिळालं तर मला खूप आनंद होईल आणि मला खूप समाधान वाटेल आणि मला असं आयुष्य जे आहे तर या जन्मात नको, मला पुढच्या जन्मात जगायचं आहे. तर असा अशी आप म्हणजे असं मागणं तो दत्त महाराजांच्याकडे मागतो. तर दत्त महाराज जे आहेत त्याला तसा वर देतात की पुढच्या आयुष्यामध्ये तू राजा म्हणून जन्माला येशील, राजयोग तुझ्या आयुष्यामध्ये येईल आणि खूप सुख, समाधान, आनंद, ऐश्वर, धनलक्ष्मी सगळं तुझ्याकडे असेल, अगदी राजाचं आयुष्य तू जगशील, असा आशीर्वाद त्या धोब्याला देतात. आणि पण असा आशीर्वाद दिल्यानंतर तो धोबी जो आहे तो दत्त महाराजांना म्हणतो की जरी मी पुढच्या जन्मात आयुष्य राजाचं आयुष्य जगलो तरीसुद्धा मला तुमची भक्ती करायची आहे, तुमचं दर्शन मला हवं आहे, ना की मी म्हणजे माझ्या मनामध्ये कधीही अहंकार येऊ नये, गर्व येऊ नये, मला निर निर्मळ निस्वार्थी भक्ती तुमची करायची आहे, तुमच्या सेवेमध्ये राहायचं आहे आणि पुढच्या जन्मात जरी मी राजा झालो तरीसुद्धा मला तुमच्या सेवेत राहायचं आहे, तुमची भक्ती करायची आहे, असं सुद्धा तो धोबी महाराजांच्याकडे मागणं मागतो. तर महाराजाला तो सुद्धा आशीर्वाद देतात आणि त्याचं जे काही मागणं आहे ते पूर्ण करतात. म्हणून ही जी काही कथा आहे ती आपल्याला गुरुचरित्राच्या नवव्या अध्यायामध्ये ऐकायला मिळते किंवा वाचायला मिळत असते. म्हणून आपल्या आयुष्यातले जे काही कष्ट आहे, दरिद्री आहे, दुःख आहे, संकट आहे ते घालवण्यासाठी दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी हा अध्याय जर तुम्ही न चुकता रोज कंटिन्यू वाचाल तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील दुःख, दरिद्री, कष्ट, संकट सगळे संपून जातील. आणि त्या धोब्याला जसा राजयोग प्राप्त झाला, त्याच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आलं, तसं आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये येईल, तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये नक्कीच येईल. तुम्ही जर मनापासून ही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर हा गुरुचरित्रामधील जो नववा अध्याय आहे तो कसा वाचायचा बघा, येत्या गुरूपौर्णिमेपर्यंत तुम्ही हा अध्याय रोज वाचाल तर नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल, चांगले रिझल्ट येईल. फक्त अध्याय वाचत असताना किंवा कोणतीही सेवा करत असताना मनापासून सेवा केली पाहिजे. अगदी कोणताही इच्छा अपेक्षा न ठेवता किंवा मनामध्ये अहंकार गर्व न ठेवता आपण जी सेवा करतोय ते आपल्या गुरूंसाठी करतोय अशी भावना मनामध्ये ठेवून जर तुम्ही एखादी सेवा केली तर नक्कीच त्याचा आशीर्वाद, त्याचा लाभ आपल्याला दुपटीने मिळत असतो. तर हा गुरुचरित्रा गुरुचरित्रामधील जो नववा अध्याय आहे तो येत्या गुरूपौर्णिमेपर्यंत तुम्हाला रोज वाचला तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे दिवस पालटतील, तुमच्या आयुष्यामध्ये राजयोग येत येईल यात काही शंका नाही. तर आता तुम्ही संकल्पयुक्त देखील हा अध्याय वाचू शकता, विना संकल्पाचा देखील वाचू शकता. तर मध्ये जर मासिक धर्म विटाळ सुतक आलं तर तेवढे दिवस स्किप करा आणि कंटिन्यूस तुम्ही हा अध्याय जो आहे वाचू शकता. तर आता कधी वाचायचा, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा अध्याय वाचू शकता, स पण बारा ते साडेबारा या वेळेमध्ये, दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये हा अध्याय अजिबात वाचायचा नाही किंवा कोणतीच सेवा करायची नाही, कारण त्यावेळी दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते म्हणून. तर ही झाली दुसरी गोष्ट. त्यानंतर तुम्ही सकाळी स सेवा, तुमची जी नित्यसेवा असते ती करून झाल्यानंतर वाचू शकता, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला वाचू शकता. ज्यावेळी तुम्हाला वेळ आहे त्यावेळी तुम्ही हा अध्याय वाचू शकता, ही सेवा करू शकता. आता बघा, आता हा अध्याय वाचताना किंवा ही सेवा करताना स्वामी भक्तच असलं पाहिजे का किंवा दत्तभक्तच असलं पाहिजे का, असं अजिबात नाही. कोणीही ही सेवा करू शकतं, असं काही नाही की यानेच वाचलं पाहिजे. तुम्ही मनापासून फक्त सेवा करा, मनापासून केलेली सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचत असते, दत्तगुरूंच्यापर्यंत पोहोचत असते. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तुमच्या आयुष्यामध्ये जर खूप कष्ट करायला तुम्हाला लागत असतील आणि खूप कष्ट करून देखील तुमच्या कष्टाची चीज होत नसेल, सतत दरिद्री गरिबी तुमच्या आयुष्यामध्ये असेल, तुमचं घर पुढं जात नसेल, तुमची प्रगती होत नसेल, तर हा अध्याय जो आहे तो नक्की वाचायला चालू करा. शंभर टक्के नव्हे, एक हजार एक टक्का तुमचे दिवस बदलणार म्हणजे बदलणार, यात काही शंका नाही. तर अगदी छोटीशी माहिती होती, तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हां, जर तुमच्याकडे हा गुरुचरित्र हा जो ग्रंथ नसेल तर तुम्ही प्र गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्यायाचं छोटं पुस्तक असतं, ते पुस्तक घेऊन तुम्ही कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये मिळेल. अठराव्या अध्यायाचं असतं, चौदाव्या अध्यायाचं असतं किंवा नवव्या अध्यायाचं असतं, प्रत्येक अध्यायाचं छोटं पुस्तक असतं, ते धार्मिक दुकानातून विकत आणा आणि त्यानंतर तुम्ही सेवेला चालू करू शकता. तर अगदी तर छो माहि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.